एक मोठी बातमी येते आहे. स्वारगेटमधील बलात्कार प्रकरणाच्या घटनेनंतर आता तोडफोड सुरुवात झाल्याचे दिसत आहे. एस टी बस स्थानकामध्ये ही धक्कादायक घटना घडलेली होती आणि त्यानंतर आता पुण्यामध्ये तोडफोडीला सुरुवात झालेली आहे, आंदोलनांना सुरुवात झालेली आहे. ठाकरे गटाकडून स्वारगेट बस स्थानकामध्ये सध्या आंदोलन करण्यात आलं. पुण्यामध्ये सव्वीस वर्षांच्या तरुणीवर शिवशाही बसमध्ये अत्याचार झाल्याची घटना घडलेली होती. पहाटेच्या वेळी ही घटना घडली आणि त्यानंतर आता पुण्यामध्ये याचे पडसाद उमटायला सुरुवात झालेली आहे. ठाकरे गटाचे नेते सध्या कार्यकर्त्यांसोबत स्वारगेट परिसरामध्ये आलेले आहेत आणि त्यांनी या ठिकाणी तोडफोड करायला सुरुवात केलेली आहे. या घटनेविरोधात निषेध नोंदवला जातोय आणि आंदोलनाला सुरुवात झाली आहे.
हा येतोय येतोय.
पुण्यामधली ही दृश्य सध्या आपण पाहतो आहोत. स्वारगेट परिसरामध्ये सध्या घडलेल्या घटनेचे पडसाद पुण्यामध्ये उमटायला सुरुवात झालेली आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी काही वेळापूर्वीच पोलीस आयुक्तांना दिलेले होते. Neelam Gorhe यांनी सुद्धा घटनास्थळी जाऊन पाहणी केलेली होती आणि त्यानंतर आता पुण्यामध्ये या घटनेचे पडसाद उमटायला सुरुवात झालेली आहे. या घटनेचा संताप व्यक्त करण्यासाठी राजकीय पक्ष रस्त्यावर उतरत असल्याचं चित्र आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर पुण्यामध्ये ठाकरेंच्या शिवसेनेकडून आंदोलनाला सुरुवात झाली. अधिक माहिती घेऊया, आमचे प्रतिनिधी मंदार गोंजारी सध्या आपल्या सोबत आहेत. मंदार.